अकोला शहरातील नायगाव परिसरात आज सकाळच्या सुमारास एका घरात आग लागल्याची घटना घडली. या घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले असून अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचले देखील, मात्र रस्त्याचे अर्धवट कामामुळे गाडी घटनास्थळी पोहोचू शकली नाही. तरी मात्र अग्निशमन दलाने सदर आग विझवली. उन्हाळा सुरू होताच आगीच्या घटनांमध्ये अचानक वाढ होते, त्यामुळे अग्निशमन दलाला सदैव तत्पर राहावे लागते. पण अकोला शहरातील रामभरोसे कारभार हा समोर येतो आणि होत्याचे नव्हते होते. अशीच एक घटना आज सकाळच्या सुमारास समोर आली. मात्र स्थानिक नागरिक आणि अग्निशमन दल या जवानांच्या तत्परतेने आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले आणि मोठा अनर्थ टळला. आज सकाळच्या सुमारास नायगाव परिसरातील आयशा मस्जिदजवळील एका घराला आग लागल्याची बातमी अग्निशमन दलाला मिळाली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान गाडी घेऊन घटनास्थळी निघाले. नायगाव येथे पोहोचले, मात्र रस्त्याच्या अर्धवट कामामुळे अग्निशमन दलाची गाडी पुढे जाऊ शकली नाही. मात्र वेळेचे गांभीर्य पाहून अग्निशमन दलाचे वाहन चालक विक्रमसिंग ठाकूर, फायर फायटर मोहम्मद रिजवान कुरेशी व प्रशांत सनगाडे यांनी त्वरित गाडीतून उड्या घेऊन स्थानिक नागरिकांची मदत घेऊन बोरिंगच्या सहाय्याने ही आग विझवली. तोपर्यंत घरातील संपूर्ण साहित्य जळून खाक झाले होते. सुदैवाने यात कोणतीच जीवितहानी झाली नसली तरी रमजान महिना व जवळ आलेली ईद पाहता या घराचे अतोनात नुकसान झाले आहे. या रस्त्यावर सलग काही महिन्यांपासून रस्त्याचे अर्धवट काम तसेच सोडल्या गेले असल्याने या परिसरात ठेकेदारांवर दंडात्मक कारवाई करून त्याला कडक शासन करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
भी थे उसमें, सोने के चीज़ें भी थे उसमें और पूरे कपड़े लगते थे, सब पूरा सामान जल गया. सिलेंडर फूटा हुआ वहाँ पड़ा हुआ है बाहर. वो घर में कोई भी नहीं था, हम कामों पे गए हुए थे. हमको काम पे से सामने वाली ने लेके आई उठाए बैठा के गाड़ी पे.
तुम भाड़े से रहते थे?
भाड़े से रहते थे. नुकसान कितना हुआ तो कपड़ा लत्ता पूरा जल गया. मैंने इतना पूरा कपड़ा लत्ता सब लेके रखी थी, पूरा सब जल गया.
आज नायगावमध्ये महबूबनगरमध्ये आग लागली होती, सिलेंडरची अंगार होती. आम्हाला 101वर फोन आला आणि स्वतः माणूस त्यांना सांगितलं की घराला सिलेंडरचा स्फोट झाला, गाडी तत्काळ पाठवा. तो समोरचा माणूस सोबत होता, त्यानं नायगावच्या डम्पिंग ग्राउंडच्या इकडून गाडी टाकायला लावली होती. रस्ता कंजेस्टेड असल्या कारणानं आणि रस्त्याचं काम चालू असल्या कारणानं आणि नाल्याचं काम चालू असल्या कारणानं गाडी तिथपर्यंत पोहोचू शकली नाही. तरी माझे दोन माणसं मोहम्मद रिजवान आणि प्रशांत सनगाळे यांनी स्वतः तिथं जाऊन जे त्यांच्या दिमागाने जसं चाललं त्या हिशोबाने त्यांना बोरिंगच्या पाणी घेऊन किंवा बकेटीनं आगवर काबू केली, पूर्ण मेहनत पूर्ण घेतली. आणि दुसरा रस्ता तिकून आहे, तिकून ते तारपाल्याच्या इकून आहे, पण तिथून हे मोठी गाडी जाऊ शकत नाही. त्या कारणास्तव गाडी इकून टाकली तर इकडे असा प्रॉब्लेम आला. ओके.